मेध अकादमीतर्फे नुकताच स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. पनवेल रेल्वे स्टेशन या ठिकाणी पहिली ते दहावी क्लासच्या मुलामुलींनी मोठ्या उत्साहात स्वातंत्र्य दिन साजरा केला. राष्ट्रध्वजाचे महत्त्व सांगणाऱ्या नाटकाने आणि त्यांच्या सौंदर्याचे दर्शन घडवणाऱ्या उत्साही नृत्याने स्वातंत्र्य दिन साजरा करण्यात आला. समग्र शिक्षण आणि कौशल्य विकासाच्या दृष्टिकोनातून प्रिया मेनन यांनी उभी केलेली ही अकादमी शनिवारी कौशल्य सत्रांसारख्या उपक्रमाद्वारे शैक्षणिक आणि सक्षमीकरण ह्यासाठी एकत्रित येत असतात. मोहनन मेनन, गीता मेनन, प्रभात बहसकर, सृष्टी कासार, प्रेरणा भोसले, विक्रम बायस, मैजित ई आणि अथर्व मुकुंद यांच्या मार्गदर्शनाखाली मेध अकादमी शैक्षणिकदृष्ट्या मजबूत आणि सामाजिकदृष्ट्या जबाबदार असलेल्या भविष्यातील नेत्यांना घडवत आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.